नमस्कार. चिमुकलीचं अन आजोबांचं लागलं घरातच भांडण. चिमुकलीला राग अनावर झाला अन चक्क आजोबांनाच काढलं चिमुकलीने घराच्या बाहेर. व्हिडिओ पाहून तुम्हीसुद्धा चकित होऊन जाल. सविस्तर व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. लहान मुलांना आपण ज्या प्रकारे शिकवण देतो तशा प्रकारे ते शिकत असतात अन तेव्हाच ते घडतात. मुलांच्या वागण्यावरून, त्यांच्या बोलण्यावरून त्यांच्यावर झालेले संस्कार समजून येतात. अशाच एका चिमुकलीचा व्हिडिओ viral होतो आहे. यामध्ये ही चिमुकली चक्क तिच्या आजोबांनाच घराच्या बाहेर काढत असून व्हिडिओचा शेवट पाहून मात्र तुम्हाला धक्काच बसेल.
आऊट, घराच्या बाहेर निघा. आऊट, घराच्या बाहेर निघा.
कोण निघा?
आऊट, घराच्या बाहेर निघा.
घर कोणाचं आहे?
तुमच्या ना, पण तुम्ही घराच्या बाहेर निघा.
घर कोणाचं आहे?
तुमच्या तर घराच्या बाहेर निघा.
आईचं घर आहे ना? घर कोणाचं आहे?
Out, out.
घर कोणाचं आहे?
तुमच्या पण घर, तुमचं घर आहे, पण तुम्ही घराच्या बाहेर निघा.
असं का? हा, कोण सांगितलं हे?
तुम्ही सांगितलं ना.
<laughs> मी सांगितलं. चला, अरे बाबा, आता ह्या पोरीला घरात नाही ठेवायचं पण. हा, ह्या पोरीला काय करायचं? घराच्या बाहेर काढायचं. हे पोरगी ऐकत नाही ना. कोणाला काढायचं बाहेर?
तुम्ही ऐकत नाही ना, तुम्ही ऐकत नाही ना, तुम्हाला बाहेर काढायचं.
आम्ही तर ऐकतो बा, पण तूच नाही ऐकत ना. का करायचं?
तुम्ही तुमचं ऐकत नाही ना. तुम्ही
तू माझं नाही ऐकत का?
तुम्ही मी तुमचं ऐकते.
हा? मग कसं म्हणते?
ऐकते मी.
ऐकते तू?
तुम्ही ऐकत नाही पण.
पण मी ऐकत नाही तुझं? हा, अच्छा.